रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. अभंग. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. आषाढी एकादशीला साधू संत होती गोळा, आषाढी एकादशीला साधू संत होती गोळा, साधू संत होती गोळा तुझ्या दर्शनाला, साधू संत होती गोळा तुझ्या दर्शनाला. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. दही भात याचा काला हाका मारितो ग त्याला, दही भात याचा काला हाका मारितो ग त्याला, चला चला देवराया चला भोजनाला, चला चला देवराया चला भोजनाला. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. जनाबाई माझा विठ्ठल सावळा, जनाबाई माझा विठ्ठल सावळा, वेडे केले त्याने साऱ्या जगाला, वेडे केले त्याने साऱ्या जगाला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.